माननीय नामदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्री वल्लभ वेलफेअर फाउंडेशन नारायणगाव, हिताची अष्टमफाय प्रायव्हेट लिमिटेड चाकण यांच्या संयुक्त विद्यमानाने जुन्नर तालुक्यातील गरीब व गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी शिवजन्मभूमीचे माजी आमदार अतुल शेठ बेनके म्हणाले की, स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेले वर्षभर बेनके कुटुंबाने तालुक्यातील विविध घटकातील सर्वसामान्य जनतेसाठी उपक्रम राबवून कृतज्ञता सोहळा संपन्न केला. त्यामध्ये सर्व जाती धर्मातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करून स्वर्गीय नामदार वल्लभ बेनके आणि आमच्या कुटुंबाच्या प्रती सर्वांनी प्रेम दाखवले, त्यातून उतराई होण्याचा अल्पसा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता जुन्नर तालुक्यातील जनतेने जे भरभरून प्रेम दिले आहे त्या ऋणात राहणे नेहमीच आमच्यासाठी आदरस्थानी असणार आहे. स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके हे शिक्षणप्रेमी होते. ते नेहमी गरीब विद्यार्थ्यांकरता काय करता येईल याचा विचार करायचे. म्हणून आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त गरीब गरजू होतकरू शालेय विद्यार्थिनींसाठी सायकल वाटप करण्यात आले. या प्रसंगी ताकामित्सू ओरिकसा साहेब, सुधीरजी गोगटे, गटशिक्षणाधिकारी श्रीमती अनिता शिंदे यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी बेनके परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. त्याचप्रमाणे हिताची अष्टमफाय प्रायव्हेट लिमिटेड चाकण याचे सर्व अधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष ढोबळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार जुन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष अमित बेनके यांनी मानले. Day today news, Narayangaon.